कशा आहात? तर मी पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज चाललोय आम्ही एकविरेला. तर आपला दादू सले भिवंडीशी आता सगळी आल्या गँग घेऊन डायरेक्ट काला घोडा घेतले तिकडे आणले आणि चाललो. तर चला गाईज, आपण इथून निघू आणि मग भेटू डायरेक्ट निघताना. चला, बाय बाय गाईज, आता निघता आम्ही.
हे गाईज,
चला.
तुम्ही बघू शकता, बघू शकता.
आता आम्हाला झोप आली.
फेमस.
दोघांना झोपले, इकडे काही नाही, झोपतच नाही.
नाही, आम्ही अख्खी रात नाही झोपणार जायची.
डायरेक्ट सकाळच्या
डायरेक्ट सकाळचे बी नाही, परवा झोपू डायरेक्ट जायला.
चला मग निघता लगेच.
थांबायची नाही direct.
Yeah, uh. Italy they made fat cigars, pull up like a shake, chauffeur cars, tailor suits, la de pair.
चल.
काहीच दुका बघा आधी थांबलो सँडीचा नाही ऐकत का बोलता हा घोडा बघा इकडे काला
काय नाही ते पाणी.
शाळारा.
लय फॉर्म मध्ये आता डायरेक्ट एकविरेला नाच करता डायरेक्ट एकविरेला मजा गाईज.
एकविरेला एन्जॉय.
आता क्लायमेट बघू
आकडा बिकडा येतो ना का पोरा गेले.
धुका बघा, काहीच दिसत नाही काहीच गाईज.
रील्स घे.
काय गाईज, आमची बाटली चोरली आणि काय करता आता
बॉटल
बाटली
येणार रे
चोरली. ए सांडवतो कुठे रे? काय रे?
उजळे तुझ्या हसूने कण कण अन चंद्र हे हातीचे.
तर आता थोड्या टायमात पोहोचू आम्ही विल्लाला.
को ये लोन एक बारी में लेने की जरूरत नहीं। आप ये दस लाख तक।
दादू साधा मी घेतलाय, मांग बसलोय, इकडे बसले सगळी. आता पोहोचू फार्म हाऊसला, तर फार्म हाऊसलाच भेटू. आज फुल राडा, रात्री वस्ती करायची फार्म हाऊसला आणि उद्या सकाळ सकाळ जाऊ आपण आईला दर्शनाला.
फुल ममलिंग करेंगे फार्म हाउस में जाके, पब्लिक को नचाएंगे.
सकाळ सकाळ जाऊ आपण आईच्या दर्शनाला, नचाएंगे.
नाद नाद
चला,
ममलिंग ममलिंग.
नाद करती काय, यावंच लागतं एकविरा.
सकाळ सकाळ जाऊ आपण दर्शनाला आईच्या. दाखवतो, चला आपण भेटू डायरेक्ट आता विल्लाला.
एकविरा माते की आये आये आये
आम्ही काच खोलले.
काहीच तर आता पोहोचले आम्ही तिकडे गेले रूम बघायला. आता थांबलो आम्ही तिघ जण.
काहीच पोच गए.
पोहोच गए. चला गाईज, पोहोचलो, आता जाऊ रूमवर आपण. बाय बाय.
काय तुम्ही बघू शकता.
गाईज, झाला आता आमचा सक्सेस.
आम्ही आता सामान काढतो आणि रूम मध्ये शिफ्ट करतोय.
सामान काढ.
शंभर टक्के.
भेटूया आपण रूम मध्ये आता.
चला आता डायरेक्ट सामान काढतो.
तुम्ही बघू शकता, हे आमचे भाऊजी
भाऊजी.
भाऊजीच आमचा भाऊजीच यो.
टिटवाल्याचे फेमस आहे. टिटवाल्याचे
मोहिलचे भाऊजी.
टिटवाल्यामध्ये फक्त नाव
गजब बेइज्जती है।
विचारा मयूर भाई, कोण पण येऊन तुम्हाला याच्या घरी सोडेल.
मयूर भाई, मयूर भाऊ, भाऊजी ना?
हा भाऊजी भाऊजी अन.
मयूर भाऊजी.
भाऊजी. चला हे सामान काढता, भेटू रूमवर डायरेक्ट. घे या, घे आता. शेट बसले, शेटला ते रॉयल एंट्री घ्यायची. कसं आहे शेट?
कुठे?
याचा फोन येऊ आला किंडोला ना इथे.
नाही, लगेच झाला उघडा किंवा पचास तोला.
नाही, असं नको, असं
मजा आया.
दोन नाही जात का टाकीत.
दे नको टाकू. हा.
कसं काम आहे याचं बघा. गाईस, तर आताच पोहोचल्यावर इकडे सगळी थांबल्या.
कपडा घाल, गाडी लावता रे का बघून.
बरोबर आहे, बरोबर आहे. गाईस, तर आता थोडा टाइमच भेटू. आता आम्ही फ्रेश बिश होतो.
गाईस पोचलो guys.
A few moments later.
Guys, good morning. तर आताच उठलोय. या आईची आरती पण चालू आहे. आता जाऊ वरती. आता फ्रेश बिश होतो ना पोरं तिकडं. जाऊ आपण आता वरती. तर चला मग आता डायरेक्ट भेटू. फ्रेश बिश होतो आणि मग भेटतो तुम्हाला. चला तर आता आपण पायथ्या मंदिराचे दर्शन घेता. पायथ्या मंदिराचे दर्शन घेताना जाता वरती डायरेक्ट. बाग तो कसा आता तयार होता अजून.
तो बदल्या उठला बाबा.
हम्म. गाईस, आता हे अंगण आले. गाईस, जाम पाऊस आले.
आम्हाला पण घे.
हा, मग तेव्हा आंघोळ धुवून आलो.
एका छत्रीने बघा किती जण थांबले.
दांगोल होईल वरती जाता आता.
हा. राजाने फोन केला तेव्हा उठलो मी.
जाम गर्दी आहे. सगळा भिजले इकडे बघा कसा वैतागले आता पाण्याला. जाम पाऊस आले. हे दादूच भेटले, याही आम्हाला छत्रीत आणलं. जाम पाऊस आले. मी तर पूर्ण भिजलोय.
जाम पाऊस आहे, अजून लय वरती जायचं आहे. चला मग डायरेक्ट भेटता नंतर तुम्हाला वरती गेल्यावर. पाच पायरी मंदिराच्या इथं पोहोचलो आम्ही आता. आम्ही दोघंच करायला आहेत ना, बाकी दादूच भेटल्या ना.
खाली हो.
तुम्ही डोंबिवलीच आहे ना? डोंबिवलीचे भेटल्या ना. आणि कोणच नाही आता, आम्ही दोघांच आहेत. बाकी सगळी मांग आहे ना खाली गेल्या. काही आता खेळले ना आमच्या सोबत इकडे बघ.
आता सोबत काय भिजलो पक्का थकलो.
मग आम्ही काय सुका राहिले.
छत्री माझी घेऊन गेलो वरती ते.
हा, आणि त्यांची भांडणं होत्यात ती माझी माझी करतात. जाम गर्दी आहे गाई. गर्दी गाई सकाळपासून जोर घेतले पावसाने. इकडे बघा फार तिकडे पाणी गेले सकाळपासून. लय मागं राहतात आपण पोरं. चालला बघा तिकडे नाही करायला झाले बघा बाब.
ते आपल्या वर. एकवीरा माते की
पहिली हार घ्यायला थांबले, मारण्याची गर्दी आहो. हार घेताना जाता आता. चला आता पोचतो आम्ही इकडे बघा.
तो त्याला घे पहिले ब्लॉग मध्ये भावच्याला
पोचलो गाईस, पोचलो. भावजाला घ्या, भावजा बघा.
हा ए पहिले भावच्याला घे.
हा कसला पुसतो बघा. बा बावजाचा मो बावजाचा मोठा मानपण आहे, अजून लई लांब आहे, थांब घेता.
काही एक छत्री पाच झाला वस्तू
पोचलो, लय गर्दी आहो इकडे बघा.
चंडिका भक्तवत्सलम
फोटो मी काढणारच नाही, मी फोटो काढणार नाही.
रुद्राक्षण बलिना प्राणाराम चंदनेन भक्ती भाव समन्वितैः.
फोटोला दादा थांबलाय, कोणीच फोटो काढत नाही. काही गावाला घेतलाय, चाललाय पुढं.
तुझ्या पुढे घे ना.
काय रे रावल्या दा, आमची गँग झाली
थोडं राहिलंय, थोडं राहिलंय.
जाम गर्दी आहे लाईनीला, तीन चार तास लागतात आता.
शांती आचम्यम.
कसं काय वरसून भिजतोय हो, कसं काम आहे आता बघा.
ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. ओम वशट्टे विष्णुवासा करोमि तन्ने दिशस्व श्रीवैष्णव्यं वर्धन्तु त्वा सुश्रुत योगी रोमे यूयं पात स्वस्ति सदानः.
कसा बघतोय बघा. हा
ओम विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः.
ताईच बघा काही डोपरेवाले बघू शकता तुम्ही, डोपरेवाले ती ताई. लय क्रिकच्या वारा आले. देख रे इकडे ते
आता आहे ना.
चल पुरा चल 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 धरून चल.
गाईज बघू शकता आपले पाय पटेल आले.
कोणीही एका ठिकाणी घोळका करून थांबू नका. फोटो काढण्यासाठी थांबून येणारे जाणारे भाविकांना अडथळा निर्माण करू नका.
ऐ, काढता फोटो काढता.
मंदिर परिसरात ठिकठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे एक
काढता काढता ताईस
एक फोटो
पथक अनुचित प्रकरणावर नजर ठेवून आहे.
ताई एक फोटो घे. ताई इकडे बघा. आता चाललो खाली रूमवर गेलो भेटू एकदा. गाईस तर आताच रूमवर आलो, फ्रेश झालो, इकडे बसले पबजी गेलता इकडे बघा.
गेम खेळ तर ये तू.
गेम कला रूम लावायची
रूम गेल ना माझ्या, लाव ना रूम.
यो बघ काय बोलतो तुषार.
हॅलो,
तिकडे त्यांचा डिसिजन झाला गेम खेळायचा का रूम खेळायचा,
रूम लाव ना माझ्या एम टू फोर. अरे ये रे ये रे ये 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 ये, मला बघायचं कसा गेलो.
चॅलेंज करतात त्यांना.
हो
हसत ग आता डायरेक्ट कॉलवर बघितला.
थांब रे, काय लावू?
भाऊजीला फिरव का
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
गाईज आता रूम खाली गेले आम्ही, चाललो आता घरा.
चाललो आम्ही घरी आता.
लगे बसल्या बिसल्या गाडी शीट घ्यायला बसल्या लगे तिकडे बघा. इकडे आता निक्या झाला पटाखाची माग.
घोडा दाखव ना, घोडा. हे घोडा दाखव ना.
आपला गोडा बघा, यो गोडा का यो आपला काला घोडा बघा. चला गाईज मग निघता आता. गाईज चाललो आम्ही घरी आता. दोघांना टाकलंय मांग.
चाललो घरी आता, बस झाला, भिजलो अख्खा दिवस.
चला आता लय मजा केली, चाललो घरा. तर आपला आता
आता आम्ही आलो आता काल भैरवनाथ, म्हणजे एकविरायचा भाऊच्या इथे दर्शनाला. एकविरायचा बाबा इथे ते दाखव आपला काल भैरवनाथ.
एक राहायचं तिकडं डोंगर आहे इकडं, हे बघा.
ओम काल भैरवाय नमः.
आमचा डॉन घेतला ना.
सगळ्यात पहिलेच घेतला दर्शन. चला तुम्ही पण घ्या, तुम्हाला पण दर्शन.
धर मग आपला मोबाईल धर, मी पण दर्शन घेता.
मला मोबाईल पकडता येत नाही.
बाबूला घ्या ना, बाबूला बाबूजी बाबूजी.
लाडका भाऊजी.
मोबाईल.
बंगला तो मोबाईल नाही, त्याला जास्त पकडला.
चलो गाईज, निकलते.
चलो गाईस, तर टाइम झाला, आता लगेच निघता आम्ही. इथं शेट लोक असताना मग अशी लेट येतात, शेट लोक अशी लेट येतात.
मग.
चला गाईस, लेट झाला म्हणून चाललो आता घरी. गाईस, पाच मिनिटांत धुका बघा किती आहे.
आता नीलचा ब्लॉग मी शूट करतोय स्वतः सँडी. आता आम्ही आलोय मंकी पॉइंटला, काहीतरी खातोय. धुक्का बघा काही तुम्ही, धुक्का काहीच दिसत नाही सामनीचा, काहीच दिसत नाही. मंकी नील, ओ भाई ब्लॉगर नात करते काय? Hashtag triple eight two number दाखव.
काला घोडा ट्रिपल एट टू काला घोडा.
नात करते काय? नाही घेतलं ना मॅग्या बनवायला. धुका गायब, धुका भुका लागल्या पोरांना.
मावशी एक फ्री दिली ना यांच्यावर सगळ्यांवर तर देऊ.
मॅगी कधी बनल? टाइम किती?
कडक ना एकदम मॅगी.
मॅगी कधी बनल असं किती मिनिटात बनल?
काही आता मॅगी झाले, आलोय बाहेर खायची तर सगळी हातान खाताना आता बघा.
पाऊस चालू आहे. बाहेर गेला पाहिजे उलटा वातावरण.
पाऊस आला,
पाणी भरतो.
धुका आवलंय.
धुका जाम पडलंय.
रस्सा वाढल.
गाईस, तर आताच घरा पोचले मी आणि फ्रेश बीच झालो, बका भिजलेलो, अंग बिंग दमलेला, तर आंघोळ बिंगोल धुतली आता. आणि परत बोललो आता बोललो ब्लॉग एंड करायचा राहिलाय, तर बोललो ब्लॉग एंड करू दे. तर हा ब्लॉग आवडला ना तुम्हाला तर सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर आपल्या चॅनलचं टू के होऊ दे, पुढे राडा करू आपण टू केला. चला मग भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला.